पाचोरा शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणपती बाप्पाच्या मूर्ती खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. विविध आकारांच्या व आकर्षक सजावटीच्या मूर्ती बाजारात उपलब्ध असून भाविकांनी सकाळपासूनच खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. शहरातील मुख्य बाजारपेठा तसेच रस्त्यांच्या दुतर्फा अनेक मूर्तिकारांनी आपल्या मूर्ती विक्रीसाठी मांडल्या आहेत. यासोबतच गणपती पूजेचे सर्व साहित्य, फुलं, दुर्वा, नारळ, हार, अगरबत्ती तसेच पूजेचे अन्य साहित्य शहरातील विविध ठिकाणी सहज उपलब्ध झाले आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी पाचोरा पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. बाजारात पोलीस कर्मचारी गस्त घालत असून गर्दीच्या ठिकाणी नियंत्रण ठेवण्यासाठी अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत.
नमस्कार, लोकदक्ष न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून व लोकदक्ष न्यूज चॅनलकडून गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा गणपती बाप्पा यांचं आपल्या सर्वांच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांच्या आगमनाने आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत, तसेच आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती हो, हीच बाप्पा चरणी प्रार्थना. धन्यवाद.